हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत sabudana khichdi. Sabudana khichdi खायला तर सर्वांनाच आवडतं, पण बऱ्याच जणांना साबुदाणा व्यवस्थित भिजवता येत नाही किंवा साबुदाणा भिजवताना बऱ्याचशा चुका होतात. म्हणजेच साबुदाणा भिजवताना चिकट होतो, त्यामुळे आपली खिचडी सुटसुटीत किंवा मऊ होत नाही. इथे मी पाव किलो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजवताना साबुदाणा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शाबू भिजेल एवढाच त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. साबुदाणा भिजवताना साबुदाण्याच्या वर पाणी येईल एवढे पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचे नाही, फक्त शाबू भिजेल एवढेच पाणी त्यामध्ये टाकायचे आहे. त्यामुळे साबुदाणा चांगल्या प्रकारे भिजला जातो आणि खिचडीही चांगली मऊ आणि सुटसुटीत होते. त्यानंतर मी इथे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट आणि त्यानंतर पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. जर तुम्हाला खिचडीमध्ये उकडलेले बटाटे आवडत नसतील तर तुम्ही बटाटे तेलामध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता. इथे मी सर्व बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. अशा पद्धतीने सगळ्या बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बटाट्याचे तुकडे एकदम बारीक करून घ्यायचे नाहीत, त्यामुळे खिचडी चिकट होऊ शकते आणि त्याची चव वेगळी लागू शकते. त्यानंतर आपल्याला एक कढाई घ्यायची आहे. कढाईमध्ये दोन पळ्या तेल ओतून घ्यायचे आहे. तेल आपले चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला उकडलेल्या बटाट्याचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. बटाटे घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ आपल्याला या स्टेजवर घालायचे आहे, कारण जर आपण नंतर मीठ वापरले तर ते बटाट्याला लागत नाही व बटाट्याची चव देखील वेगळी लागते. बटाटा मिरचीमध्ये चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिट परतवून घ्यायचा आहे. त्याला सारखे हलवत राहायचे आहे. दोन ते तीन मिनिट बटाटा तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला एक झाकण ठेवून द्यायचे आहे आणि बटाटा वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बटाटा वाफेवर चांगला शिजून जातो. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. बटाटा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची तेलामध्ये एक ते दोन मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील चांगल्या प्रकारे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे सगळे चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साबुदाणा मिक्स करायचा आहे. साबुदाणा मिक्स करून झाल्यानंतर त्यावर आपण बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्यानंतर साबुदाणा पुन्हा एकदा आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे शेंगदाण्याचा कूट, बटाटे, हिरवी मिरची सगळे चांगल्या प्रकारे एकमेकांमध्ये मिक्स हो. साबुदाणा चार ते पाच मिनिट चांगला हलवून घेतल्यानंतर त्यावर आपल्याला एक झाकण ठेवून साबुदाणा चार ते पाच मिनिट वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे साबुदाणा आपला लवकरात लवकर शिजून तयार होईल आणि आपली खिचडीही तयार होईल. आता आपल्याला त्यावर एक झाकण ठेवायचे आहे. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघायचे आहे. आपली मऊसूत अशी खिचडी तयार झालेली आहे. खिचडी अगदी सुटसुटीत आणि मऊ झालेली आहे. साबुदाणा जर व्यवस्थित भिजवला गेला तर खिचडी अशीच मऊ आणि सुटसुटीत तयार होते आणि ती खायला देखील चांगली लागते. त्याचप्रमाणे साबुदाणा जर व्यवस्थित भिजला गेला नाही तर खिचडीची चव बदलते. अशा पद्धतीने आपली sabudana khichadi तयार झालेली आहे.